वबरकातुहू. आज अतिशय आनंद होत आहे की कोकण बोर्डातर्फे घेण्यात आलेल्या मार्च 2025च्या इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झाला आणि आमच्या चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र हायस्कूलचा निकाल 100% लागला, हे समजल्यानंतर मला खूपच आनंद झाले. परीक्षेत 47 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी सर्व 47 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन त्यामध्ये 14 विद्यार्थी विशेष प्रावीण्य, 17 विद्यार्थी प्रथम श्रेणी, 16 विद्यार्थी द्वितीय श्रेणीने पास झालेले आहेत. तसेच कुमारी आंबेडकर मारिया हनीफ ही 97.40% गुण घेऊन प्रथम आली. कुमार मंचेकर अरहान सराकत व तसेच कुमार दंडोती फसीहुद्दीन एहतेशामुद्दीन हे दोघे 90.40% गुण घेऊन द्वितीय क्रमांक मिळवला. तसेच कुमार खान मोहम्मद रेहान मोहम्मद हा 88.40% गुण घेऊन तृतीय श्रेणीत पास झालेले आहेत. सर्वांनी उज्ज्वल यश संपादन केलेले आहे. खरोखरच 100% निकाल लागल्यामुळे चिपळूण एज्युकेशन सोसायटीचा अध्यक्ष म्हणून मला अतिशय आनंद वाटतो. मी आमच्या संस्थेचे मुख्याध्यापक इम्तियाज इनामदार आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो.